घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सहा जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता जानकी सांगते, बरं झालं तुम्ही ऑन the spot ते सॅम्पल घेतले ते. रिपोर्ट कधीपर्यंत येतील? डॉक्टर म्हणतात, काळजी करू नका, लवकरात लवकर तुम्हाला रिपोर्ट देण्याचं काम आम्ही करू. असं म्हणत डॉक्टर आता जानकीला लवकरात लवकर रिपोर्ट येतील असं आता सांगून तिकडून निघून जातात. ज्या वेळेला डॉक्टर आता रिपोर्टचं सत्य सांगतात आणि ते तिकडून निघतात त्यावेळेला आता सारंग म्हणतो, चला ऐश्वर्यावरती जाऊया. तोपर्यंत ऋषिकेश सांगतो, चला मी तुम्हाला बाहेरपर्यंत सोडायला येतोय. असं म्हणत ऋषिकेश डॉक्टरांना घेऊन आता बाहेरपर्यंत सोडायला निघतो. तोपर्यंत जानकी या दोघांच्या इथे येते आणि काय झालं, तुमच्या चेहऱ्याचा रंग का उडालेला आहे? इतकं असं काय झालंय की ज्याच्यामुळे तुम्हाला आता इतका मोठा धक्का बसलाय? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय झालंय? काही नाही झालंय, तू आपल्या मनाचे काहीतरी घोडे दौडू नकोस. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, हो वहिनी, तुझं काय चाललंय? तू काय या सगळ्यामध्ये आम्हाला इतका त्रास देते आहेस? यावरती जानकी म्हणते, हे बघा सारंग भाऊजी, तुम्ही तर काही बोलूच नका. ऐश्वर्या जे म्हणेल तीच पूर्व दिशा असंच तुमचं असतं. पण ज्या वेळेला तोंडावरती आपटाल ना त्यावेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला समजेल कोण खरं कोण खोटं, कोण बरोबर कोण चुकीचं. पण त्यावेळेला कदाचित उशीर झालेला असेल. त्यामुळे होला हो किंवा तिच्या पावलावरती पाऊल टाकण्यापेक्षा काय बरोबर काय योग्य काय चुकीचं हे सगळं ज्या वेळेला तुम्ही आता समजून घ्याल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्हाला आता सत्य समजेल. असं म्हणत ती आता या सगळ्यामध्ये जानकी आता इकडे सारंगला चांगलीच फटकारते. तितक्यात ऋषिकेश येतो आणि काय झालं असं म्हटलं. जानकी सांगते, काही नाही, मी सारंग भाऊजींना जरा सावध करत होते. असं म्हणत आता इकडे जानकी आणि ऋषिकेश रूममध्ये निघून गेल्यावरती सारंग म्हणतो, काय हो ऐश्वर्या, काय करायचंय? म्हणजे आता ते सॅम्पल तर खरे घेऊन गेलेत, मग आता आपण नक्की करायचंय तरी काय? मला तर खरंच काही कळत नाहीये की नक्की काय गोष्टी आहेत, कशा गोष्टी होत आहेत ते. यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, थांबा सारंग, माझं पण डोकं चालत नाहीये. तोपर्यंत ऋषिकेश रूममध्ये येतो आणि जानकी, अगं तुला का वाटलं असं सॅम्पल चेंज करावे म्हणून? यावरती जानकी सांगते, ज्या वेळेला मी आता मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं, जानकी ज्या वेळेला गरम पाणी आणण्यासाठी पा म्हणजे लतासाठी जेव्हा खाली आलेली असते त्याच वेळेला ती लतासाठी पाणी आणायला आल्यावरती मागोमाग ऋषिकेश आलेला असतो. आणि ऋषिकेश ज्या वेळेला तिकडे येतो त्यावेळेला जानकी म्हणते, तुम्ही इथे कसे काय आलात? यावरती ऋषिकेश म्हणतो, अगं काही नाही, पार्वती आईला जरा सुंठ हवी होती. यावरती मग जानकी त्याला सांगते, अच्छा म्हणजे हे सगळं तुम्हाला सुंठ आणण्यासाठी पाठवलेलं आहे तर म्हणजे तुम्हाला मी सांगू का, हे सगळं त्यांनी मुद्दाम केले. यावरती मग आता लगेचच सांगायला लागते ऋषिकेश म्हणायला लागतो, म्हणजे म्हणजे काय म्हणायचं आहे तुला? त्यावरती मग आता ती सांगते, अहो मी बाहेर आले तेव्हाच त्यांनी मला सुंठ आणायला सांगू शकत होते ना, पण त्यांनी तसं केलं का? नाही ना. त्यांनी सुंठ आणण्यासाठी मला आता इकडे पाठवलं नाही, तुम्हाला पाठवलं. म्हणजे त्यांना रिपोर्ट चेंज करायचे होते आणि त्यांनी ते केले. कळतंय का तुम्हाला? हे सगळं सगळं आता त्यांनी मुद्दाम केलेलं आहे. त्यामुळे आता एकच युक्ती करायची. आणि जानकी सांगते, म्हणूनच म्हणूनच मी एक काम केलं की मी तुम्हाला म्हणजे सांगितलं ऑन the spot आपण आता सॅम्पल देऊया. म्हणजे जरी त्यांनी सॅम्पल बदलले असतील ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता आपल्याला ते सॅम्पल बदललेले असले तरीसुद्धा ते सॅम्पल आता योग्य पद्धतीने गेलेले आहेत. त्यामुळे जे काही रिपोर्ट आहेत ना ते रिपोर्टसुद्धा योग्य पद्धतीने येतील. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, खरंच जानकी तू या कुटुंबासाठी या घरासाठी किती आणि कसं काय करतेस ना, खरंच मला तुझं खूप खूप कौतुक वाटतं. असं म्हणत मग मात्र आता इकडे जानकीला ऋषिकेश म्हणत असतो, एकदा का हे रिपोर्ट आले की जे काही हे सगळं चाललंय ना वेड्यासारखं ते सगळं सगळं थांबेल. असं म्हटल्यावर ती मग मात्र आता इकडे जानकी म्हणते, काळजीच करू नका, सगळं काही ठीक होणार आहे. असं म्हणत जानकी ऋषिकेशला समजावते आणि ती सांगते, एकदा का हे रिपोर्टचं सत्य समोर आलं ना की ऐश्वर्या हे सगळं का करते, कोणासाठी करते, हे सगळं सगळं समोर येईल आणि मला खात्री आहे यामागे शंभर टक्के ऐश्वर्याच आहे. तोपर्यंत घाबरलेली लता आता ऐश्वर्याकडे येते. ऐश्वर्याकडे आल्यावरती ऐश्वर्या ऐश्वर्या काय करायचंय आपण आता सगळं, म्हणजे तुला कळतंय का आता खरे रिपोर्ट तिकडे गेलेले आहेत आणि त्यानंतर त्यानंतर ज्या वेळेला सगळं खरं समोर येईल तेव्हा माझं काही खरं नाही आहे ऐश्वर्या, तू बिलकुल काळजी करू नकोस. आपण काय करूया माहिती आहे का, आपण सगळ्या घरच्यांना खरं सांगूया का? ऐश्वर्या म्हणते, काय हो तुमची किरकिर किरकिर किरकिर, माझं डोकं का तुम्ही त्रास देताय मला ह्या सगळ्यामध्ये? हे बघा तुमचं डोकं जरा बंद ठेवा, मला अजिबात तुमच्याशी काही बोलायचं नाहीये. यावरती लता रडायला लागते आणि का गं तू माझ्याशी अशी का वागतीयस, मी असं काय केलंय म्हणून तू माझ्याशी अशी वागतेस? यावरती ऐश्वर्या म्हणते, किती त्रास देताय तुम्ही, तुम्ही जरा शांत बसा ना, मला सुद्धा माझे प्रॉब्लेम्स आहेत ना. यावरती मग आता इकडे लता सांगायला लागते, हे बघ ऐश्वर्या तू बिलकुल काळजी करू नको, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मी तुला काहीही होऊ देणार नाहीये. म्हणजे बघ ना, मी सगळ्या घरच्यांना सांगते की काही झालं तरी माझी ऐश्वर्या हिने काहीच केलेलं नाहीये, की जी काही शिक्षा द्यायची ती मला द्या. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, हो तुम्ही सांगाल शिक्षा द्यायची ती मला द्या, माझ्या घर सासरचे मला या घरातून हकलून देतील ना आणि तेव्हाच मला काही हे करायला लागेल. हे सगळं तुझ्यामुळेच घडलंय, तू जर का मला सोडून गेली नसतीस ना तर हे या गोष्टी आहेत ना, या गोष्टी घडल्याच नसत्या, समजतंय का तुला? असं म्हणत आता इकडे ती ऐश्वर्या चांगलीच लतावरती चिडते आणि लताला खूपच वाईट वाटतं. लताला तर ही आपली मुलगी आपल्यासोबत असं कसं वागू शकते, काहीच कळत नसतं. आणि ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये कसं एकदा त्या रिपोर्टचं सत्य हे करायचं एवढाच विचार असतो. हे सगळं चालू असताना तोपर्यंत आता मात्र जानकी ज्या वेळेला इकडे देवखोलीमध्ये येते तेव्हा सुमित्रा देवाकडे प्रार्थना करत असते, लवकरात लवकर ते रिपोर्ट येऊ दे आणि काहीही झालं तरी ते रिपोर्ट निगेटिव्ह येऊ दे, कारण काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मला ते रिपोर्ट निगेटिव्हच हवे. माझा ऋषिकेश हा फक्त माझाच आहे, तो दुसरं कोणाचा असू शकत नाही. असं म्हणत ज्या वेळेला आता इकडे सुमित्रा प्रार्थना करत असते आणि त्याच वेळेला मग आता लगेचच इकडे जानकी येते आणि आई तुम्ही काहीच काळजी करू नका, रिपोर्ट निगेटिव्हच येणार आहेत, काहीही झालं तरीसुद्धा हे रिपोर्ट पॉझिटिव्ह येऊच शकत नाही आहेत, सत्याची जीत होणारच आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सुमित्रा म्हणते तसंच होऊ दे, काही झालं तरीसुद्धा हे रिपोर्ट पॉझिटिव्ह यायलाच नको. पण जानकी जर का हे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले तर मात्र तू हे घर सोडून इथून निघून जायला लागणार आहे, काहीही झालं त्यावेळेला तुला ह्या घरात राहता येणार नाही. असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर करत सुमित्राने काहीही झालं तरी जानकी या घराबाहेर जाणार हे मात्र निश्चित केलेलं असतं. हे सगळं करत असताना आता इकडे जानकीला खूप वाईट वाटतं, मी तर आईंना समजवण्याचा प्रयत्न करत आहे पण या सगळ्यामध्ये मला या काही समजून घेतच नाहीयेत असं म्हणत मग मात्र आता इकडे ती खूप अस्वस्थ होते. आता इथे ऐश्वर्याने प्लॅन बी सुरू केलेला असतो. ज्या वेळेला ते डॉक्टर सॅम्पल घेऊन जातात तेव्हा ऐश्वर्याचा माणूस त्या डॉक्टरांच्या समोर येतो. डॉक्टरांच्या समोर येऊन तो गा गाडी थांबवतो. गाडी थांबवल्यावरती मग आता तो त्या डॉक्टरांशी भांडायला लागतो, काय चाललंय तुमचं, तुम्ही काय या सगळ्यामध्ये आता इकडे माझी गाडी ठोकलीत. आणि ऐश्वर्याचाच नाटकी असलेला तो आता एक हवालदार पण येतो, काय चाललंय तुमचं, का केलं तुम्ही हे सगळं? यावरती मग आता लगेचच तो डॉक्टर सांगायला लागतो, अशी काय करताय, अहो मी खरंच काही केलेलं नाहीये, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे म्हणजे मी काही नाही केलेलं आहे, जे काही केलंय ते ह्या माणूस करतोय आणि यामुळे आता इकडे मला असं वाटतंय की यांनी काहीच नाही, गाडी बघा ठोकले का, गाडी वगैरे काही ठोकलेली नाहीये, पण हा उगाचच मला त्रास देतोय. आणि हे सगळं होईपर्यंत तो हवालदार मुद्दामच ऐश्वर्याचा वेळ काढूपणा करत असतो, त्या माणसाचं ऐकत असतो, त्या डॉक्टरचं ऐकत असतो, जेणेकरून या वेळ काढूपणामध्ये आता इकडे त्याला जास्तीत जास्त वेळ काढता येईल. आणि आता इकडे तो माणूस तोपर्यंत ऐश्वर्याचा तिसरा माणूस ते रिपोर्ट सगळे चोरतो. रिपोर्ट चोरल्यावरती आता इकडे तो ते सॅम्पल चेंजसुद्धा करतो. म्हणजे ज्या ठिकाणी आता इकडे सॅम्पल ठेवलेले असतात ऋषिकेशचे, त्या ठिकाणी जानकीचे सॅम्पल म्हणजे जानकी आणि आता लता या दोघींचे सॅम्पल चेकिंगला जातील. ते सॅम्पल तो बदलतो, तोपर्यंत हवालदाराला इशारा करतो. हवालदाराला इशारा केल्यावरती हवालदाराला समजतं आणि त्याचमध्ये आता हवालदार लगेच म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, चला चला, बाद झालं तुमची भांडणं. असं म्हणत हवालदार आता इकडे दोघांना बाजूला करतो आणि त्याला कळलेलं असतं की आता ह्यांचं भांडणं करून उपयोग नाही आहे, आता ह्यांचं भांडणं मिटले पाहिजेत. आणि असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ते भांडण सॉर्ट आउट होतं. पण त्या वेळेपर्यंत जे काही आता ऐश्वर्याचं काम असतं ते काम झालेलं असतं, रिपोर्ट बदलून झालेले असतात. ऐश्वर्या त्याचीच वाट पाहत असते की या सगळ्यामध्ये लवकरात लवकर हे रिपोर्टचं सत्य आता तिच्या समोर येईल आणि ती फोनवरती फोन करत असते. ज्या वेळेला तिला आता फोन येतो की मॅडम तुमचं काम झालंय, आमचे पैसे तयार ठेवा. यावर ती ऐश्वर्या म्हणते, माझं काम झालंय ना, बदललेत ना सॅम्पल? यावर तो म्हणतो, मॅडम शंभर टक्के सॅम्पल बदलून झालेले आहेत आणि तुम्ही काही काळजी करू नका, काही झालं तरीसुद्धा तुम्हाला आता कसलं टेन्शन नाही आहे. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या म्हणते, ठीक आहे, त्या पुढचा प्लॅनसुद्धा लक्षात आहे ना तुझ्या? असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या सुटकेचा निश्वास सोडते आणि त्यानंतर सारंग म्हणतो, काय झालं ऐश्वर्या? ऐश्वर्या म्हणते, आता काही काळजी करण्याचं कारण नाही आहे, सगळं सगळं नीट झालेलं आहे, माझ्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आता कसलंही टेन्शन घ्यायची काही गरज नाही आहे. असं म्हटल्यावर ती सारंगसुद्धा निश्चिंत होतो आणि बरं झालं ऐश्वर्या तुम्ही आहात म्हणून, तुम्ही आहात म्हणून या सगळ्या गोष्टी आता व्यवस्थितरित्या झालेल्या आहेत असं म्हणायला लागतो. त्यावरती मग आता इकडे सा सा ऐश्वर्या सांगायला लागते, आता जरा शांती घ्या, लवकरात लवकर हे रिपोर्ट आले ना की एकदाच आपल्याला आता इकडे त्या लताला पार्वती म्हणून इथे चिटकवता येईल. इकडे तोपर्यंत आता लता किचनमधून भेंडी घेते आणि भेंडी साफ करत बसलेली असताना तिकडे आता जानकी बसलेली असते. काय लताबाई, भीती वाटत नाही आहे का? रिपोर्ट निगेटिव्ह आल्यावरती काय होईल? यावरती लता म्हणते, मला कशाला भीती वाटेल, आणि तू काय ग ऑन the spot हे सगळे सॅम्पल चेंज करायला सांगितलेस ते मुद्दामच ना, म्हणजे तुला तुला असं वाटत होतं की मी सॅम्पल चेंज केलेत ना? यावरती जानकी म्हणते, वाटायचं काय, मला खात्री आहे की तुम्हीच हे सगळं केलेत. यावरती मग आता लता म्हणायला लागते, काय बोलतेस तू, तुला असं वाटूच कसं शकतं? यावरती जानकी म्हणते, कारण तुमच्या खो तोंडावरती खोटारडेपणा हा सपशेल लिहिलेला आहे. यावरती लता म्हणते, काय काय बोलतेस काय तू? यावर जानकी म्हणते, मी जे योग्य आहे तेच बोलते आहे, मला माणसांची चांगलीच पारख आहे. तुमच्या चेहऱ्यावरती जो काही खोटेपणा आहे ना तो खोटेपणा मला दिसतोय. यावरती लता म्हणते, काय बोलतेस, कुणाबद्दल बोलतेस, तुला कळतंय का? यावरती जानकी म्हणते, मला सगळं कळतंय, मी काय बोलते कुणाबद्दल बोलते ते, पण तुम्हाला कदाचित लताबाई कळत नसेल, तुम्हाला माणसं समजत नसतील आणि तुम्हाला समजत नसेल हे जे काही चाललंय ना, हे जे काही तुम्ही करताय ना ते पूर्णपणे तुम्ही चुकीचं करताय.
असं म्हटल्यावरती मग मात्र लता म्हणते, तू जे काही मला बोलतेस ना ते तुला काय गं माहिती की मी खरं आहे की खोटी आहे. यावरती जानकी सांगते, तुम्हाला या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरीसुद्धा तुमच्या मनाला माहिती आहे तुम्ही खोटं बोलताय आणि मुळातच मुळातच तुम्ही ज्या व्यक्तीवरती विश्वास ठेवताय ना ती व्यक्ती चुकीची आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे लता म्हणते, म्हणजे? त्यावरती जानकी सांगते, ऐश्वर्या, तुम्ही ज्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवताय ना ती ऐश्वर्या विश्वास ठेवण्याच्या लायकीचीच नाहीये. यावरती लता म्हणते, काय बोलतेस तू? यावरती जानकी सांगायला लागते, हो, कारण कसं आहे ना, तुमच्या त्याच ऐश्वर्याने तुमचं गुपित मला सांगितलंय. हो, मी तुम्हाला म्हटलं होतं की तुमचं नाव लता आहे, मला अजूनही खात्री आहे की तुमचं नाव लताच आहे. यावरती आता लता गडबडते, काय बोलतेस तू? यावरती जानकी सांगते, हो, तुमच्या चेहऱ्यावरती ज्या अर्थाने बारा वाजलेत ना त्यामुळे मला आता तर कन्फर्मच झालंय की तुमचंच नाव लता आहे. म्हणजे कसं आहे ना लताबाई, अहो तुम्ही ज्या ऐश्वर्याला ऐश्वर्या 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 असं म्हणत तिच्या पुढे मागे करताय ना त्याच ऐश्वर्याने हे सत्य मला सांगितले. त्याच ऐश्वर्याने मला सांगितलं की तुमचं नाव हे लता आहे आणि त्याच ऐश्वर्याने मला म्हटली की तुम्ही लताबाई आहात. आणि फक्त हे तिने फुकटात नाही हं मला सांगितलंय, हे सगळं सांगण्याचे तिने माझ्याकडून पैसे घेतलेत, रोख पैसे. असं म्हटल्यावर ती लता म्हणते, काय बोलतेस तू जानकी? यावर ती जानकी म्हणते, मी आता जे काही खरं आहे तेच बोलली आहे, काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता हेच खरं आहे. तीच ऐश्वर्या जी तुम्हाला आता गोड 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 बोलून भुलवत आहे ना, याच ऐश्वर्याने माझ्याकडून एक लाख रुपये घेतलेत. एक लाख रुपये हे सांगण्याचे घेतलेत की तुमचं नाव लता आहे म्हणून. आणि मला माहिती आहे की हे एक लाख रुपये का घेतले असतील, तुम्हाला द्यायचे असतील ना, कारण तुम्ही फुकट काही काम करणार नाही. त्यामुळे मला शंभर टक्के खात्री आहे हे एक लाख रुपये माझ्याकडून घेऊन तिने तुम्हाला दिलेत. तुम्हाला दिल्यावरती त्या एक लाखामुळेच तुम्ही हे काम करताय. त्याच ऐश्वर्याने तुमचं नाव लता आहे मला सांगितले. म्हणजे ऐश्वर्या किती डबल गेम खेळते तुम्हाला समजलं पाहिजे. कारण जर का ऐश्वर्या तुमचा पण वापर करून घेते आणि तुमचंच सत्य सांगायला कमी करत नाहीये तर या सगळ्यामध्ये तुम्ही अडकत आहात, ऐश्वर्या नाही. आणि या गोष्टीचा जरा तरी तुम्ही विचार करा लताबाई, या सगळ्यामध्ये तुम्ही आता पूर्णपणे अडकत चाललेले आहात आणि बाहेर निघण्यासाठी तुम्हाला कोणताही मार्ग नाहीये. आता मात्र लताचे जरा तरी कान उघडतात आणि काहीतरी गडबड आहे. जानकी जर का म्हणत आहे की ऐश्वर्या मला अडकवते आणि ही ऐश्वर्या माझ्याशी अशी वागते, लताला कुठेतरी डाऊट यायला लागतो आणि लता विचार करायला लागते. जानकी म्हणते, ठीक आहे, तुम्ही विचार करा, तुम्हाला समजेल काय गोष्टी आहेत ते. आणि लताला खरंच या गोष्टींचा आता विचार करण्याची वेळ आलेली असते. त्यानंतर मग आता जानकी सांगते, जी ऐश्वर्या तुमचं नाव मला सांगू शकते, उद्या तुमचा उपयोग झाल्यावरती सगळ्यांच्या समोर तुम्हाला एक्सपोज करून मग आता नंतर ती काय करेल हे मला काही माहीत नाहीये. त्यामुळे तुम्ही वेळेतच सावध व्हावं असं मला वाटतं आणि नसेल जमत ना तर होणाऱ्या दुष्परिणामांना आता तुम्ही सामोरं जायला तयार व्हा. असं म्हणत जानकीने लताला गोल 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 फिरवत सत्य काय आहे हे सांगण्याचा आपल्या परीने प्रयत्न केलेला असतो. आणि लता मात्र आता थोडीशी भांबावते. जानकी काय बोलतेस तू असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी जे जे काही सांगत असते आणि ऐश्वर्या लतासोबत जे जे काही वागत असते ते आता लता विचार करता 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 तिचा बोट कापतो आणि ती जोरात ओरडते, आई आई गं बोट कापला बोट कापला. मग जानकी माणुसकीच्या नात्याने लगेचच तिकडे असलेली हळद आणते. हळद आणून ती लताच्या हाताला लावते. लताच्या हाताला हळद लावल्यावरती ती म्हणते, हे बघा, तुम्हाला वाटत असेल की मी हे सगळं का करते, मी हे सगळं माणुसकीच्या नात्याने करते. तुमच्या जागी दुसरं तिसरं कोणीही असतं ना तरीसुद्धा मी हेच केलं असतं. माझा तो स्वभाव आहे. काहीही झालं तरी माणुसकी सोडायची नाही. पण हा स्वभाव प्रत्येकाचा नसतो आणि तुम्हाला या नसलेल्या स्वभावाचा त्रास होईल ही मात्र गोष्ट लक्षात ठेवा. असं म्हणत तिने आता बरोबर लताला गोलगोल गोलगोल घुमवून इमोशनली ब्लॅकमेल करत आता मूळ पदावरती आणत तिला आता ऐश्वर्या आपल्याशी कशी वागते हे आठवायला लागतं. आपला फक्त वापरच करून घेते. इथे आल्यापासून एक शब्द ती आपल्याशी धड बोललेली नाहीये. आई आणि मुलगी समजल्यानंतर सुद्धा ती धड बोललेली नाहीये. तेव्हा पण आपल्याला किती आरडाओरडा करत होती, किती आपल्याशी आरडाओरडा करून बोलत होती आणि त्यामुळे ते तिला सगळं आठवतं. आणि जानकी काहीही आपली नसताना आपल्यावरती इतकी माया लावते, इतकं प्रेम करते, खरंच काहीतरी गडबड आहे का? लताच्या मनात शंकेची पाल चुकचुकते. त्याच वेळेला लताचा डाऊट क्लिअर करण्यासाठी जणू काही देवानेच कावेरीला पाठवलेलं असतं. ज्या वेळेला कावेरी दारात येते, लता दार उघडते. कोण हवे तुम्हाला? यावरती कावेरी म्हणते, कदाचित तुम्हाला माहिती नसेल, मी या घरची विहीणबाई आहे. यावरती माझी मुलगी इथे लग्न करून आलेली आहे असं ती म्हणते. त्यावरती मग आता इकडे लता म्हणते, काय तुमची मुलगी? कोण तुमची मुलगी? झालं. तेवढ्यात ऐश्वर्या आणि सारंग आता मागे येऊन उभे राहतात. सारंग म्हणतो, झालं ऐश्वर्या, सगळं संपलं. आपला सगळा सगळा प्लॅन आता ही बाई समोर येऊन फोडणार. यावरती ऐश्वर्या म्हणते, सारंग थांबा, मला विचार करू दे, मला विचार करू दे. असं म्हणत ऐश्वर्या आता इकडे काही बोलणार तितक्यात कावेरी सांगायला लागते, मी असं म्हणत ती ऐश्वर्याची आई असं बोलेपर्यंत ऐश्वर्याला इकडे चक्कर आल्याचं नाटक करते. चक्कर आली, चक्कर आली असं म्हणत ती ज्या वेळेला पडते तोपर्यंत कावेरी येते, काय झालं ऐश्वर्या, काय झालं? तोपर्यंत लता पण येते, ऐश्वर्या काय झालं असं म्हणत ऐश्वर्याला आता इकडे बेडरूममध्ये आणलं जातं. तोपर्यंत जानकी आता फोनवरती बोलत असते आणि ऋषिकेश रिपोर्टचं काय झालं? त्यावरती ऋषिकेश म्हणतात, मी जानकी मी कॉल केला होता डॉक्टरांना, ते मला म्हटलेत की लवकरात लवकर रिपोर्ट येतील, हायर प्रायोरिटीवरती ते आपले रिपोर्ट तयार करत आहेत, तू काळजी करू नकोस. जानकी म्हणते, मला आता काळजी माझी नाही आहे, त्या पार्वतीची लताची आहे. एकदा का रिपोर्ट आले की खरं खोटं सगळं सिद्ध होईल आणि मग तिचं भांडेफोड होईल. असं म्हणत असता इकडे आता लता थोडीशी गडबडलेली असते आणि लता रडत असते. तिला आता खूप वाईट वाटत असतं, कारण ऐश्वर्या तिच्यासोबत हे असं काही बोललेली असते. आणि त्याच वेळेला जानकी हे सगळं पाहते आणि माझी मुलगी माझी मुलगी असं म्हणून लता रडत असते. म्हणजे ऐश्वर्याला लागल्यामुळे, चक्कर आल्यामुळे जानकीला संशय येतो, काय आहे हे सगळं? त्यावरती लता लताला ऐश्वर्या म्हणते, तुझं हे सारखं माझं बाळ माझं बाळ केलंस ना तर माझं गुपित फुटेल आणि या घरातनं मला हकलून देतील. तुझं चाललंय तरी काय? असं म्हणत असताना इकडे आता कावेरी येते आणि कावेरी म्हणते, जानकी मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तोपर्यंत सुमित्रा निघून जाते आणि कावेरी हात जोडून विनंती करते, तू जर का अर्ज मागे घेतलास तर यांची सजा कमी होईल. आता जानकी कावेरीकडून सत्य कसं वदवून घेणार, नक्की काय करणार, येणाऱ्या भागातच कळणार.